सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. येणाऱ्या मकर संक्रांतीच्या माझ्याकडून सगळ्यांना ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांती दोन हजार पंचवीस या आपल्या इंग्रजी नवीन वर्षातला सगळ्यात पहिला सण आणि संक्रांतीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. यंदा संक्रांत कशावर आहे, कोणता रंग यावर्षी घालायचा नाही, त्याचप्रमाणे अनेक महिलांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे की सोन्याचे दागिने घालावेत का, गजरा घालावेत का, अशा बऱ्याच प्रकारच्या शंका या महिला आपापसामध्ये चर्चा करताना दिसत आहे. त्यासाठी तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन करण्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. संक्रांतीचा शुभ मुहूर्त काय आहे, त्यानंतर संक्रांती कोणतं फळ देणार आहे, संक्रांतीमध्ये आपल्याला कोणती कामं वर्ज्य करायची आहेत, थोडक्यात संक्रांतीची संपूर्ण तीन दिवसाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर मकर संक्रांत हा दरवर्षी चौदा जानेवारीला आपण मकर संक्रांती हा सण साजरा करतो. सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, त्यामुळं आपण हा संक्रांत हा सण साधारण चौदा किंवा क्वचितच पंधरा जानेवारीला आपण हा सण साजरा करतो. मात्र यंदा चौदा जानेवारीलाच आपल्याला मकर संक्रांती करायची आहे. मकर संक्रांत हा आपल्याकडं तीन दिवसांचा सण साजरा केला जातो. बघा, संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजेच तेरा तारखेला भोगी असते, चौदा तारखेला मकर संक्रांती असते आणि पंधरा तारखेला किंक्रांत असते. तर संक्रांत म्हणजे काय, तर संक्रमण, ओलांडून जाणं किंवा पुढं जाणं असा त्याचा अर्थ घेतला जातो. मकर संक्रांतीचं महत्त्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मकर संक्रांतीला आपण अनेक प्रकारच्या कथा सुद्धा आपल्याला सांगितल्या जातात की मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने संक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला आणि सगळ्या लोकांना सुखी केलं. त्या दिवशी सूर्य मकर राशीत होता म्हणून या दिवसाला मकर संक्रांती हे नाव पडलं. आणि दुसरी कथा अशी आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान विष्णूंनी राक्षसाचा वध करून त्यांची मस्तकं मंदार पर्वतात पुरलं आणि राक्षसांचा वध केल्यामुळं वाईट आणि नकारात्मकता दूर झाली. म्हणूनच आपण मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ घ्या आणि गोड बोला असं म्हणतो. आपल्या आपापसामधली एकमेकांमधली नकारात्मकता दूर करण्याचा प्रयत्न आपण ह्या दिवशी करतो. मकर संक्रांतीच्या पौराणिक कथेनुसार भगवान सूर्यदेव धनुराशी सोडून मकर राशीत प्रवेश करतात आणि मकर राशीचा स्वामी शनिदेव आहेत, म्हणून मकर राशीत प्रवेश केल्यावर सूर्यदेव आपल्या पुत्राला भेटायला जातात असं सुद्धा म्हटलेलं आहे. तर यंदा संक्रांतीची आपण पुण्यकाल आणि मुहूर्त जाणून घेऊया. मंगळवारी चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे शके एकोणीसशे शेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न वाजता सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. संक्रांतीचा पुण्यकाल तुम्हाला सांगते.
मंगळवारी चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आहे. सूर्याचं मकर संक्रमण बालव करणावर होत असल्यानं वाहन हे वाघ असून उपवाहन घोडा आहे. यंदा संक्रांतीनं पिवळं वस्त्र परिधान केलेलं आहे. हातामध्ये तिच्या गदा आहे, केशराचा टिळा लावलेला आहे. वयानं कुमारिका असून बसलेली आहे आणि तिनं वासाकरता जाईचं फूल हे हाती घेतलेलं आहे. पायस भक्षण करत आहे. तिची जात ही सर्प आहे आणि भूषणार्थ तिनं मोती धारण केला आहे. तर वार नाव आणि नक्षत्र नाव तिचं महोदरी आहे. संक्रांतीनं यंदा पिवळा रंग परिधान केलेला आहे. असं म्हणतात की संक्रांत त्या त्या वर्षी जो जो रंग परिधान करते तो तो आपण रंग संक्रांतीच्या काळामध्ये वर्ज्य करायचा असतो, तो रंग धारण करायचा नसतो. यंदा संक्रांती देवीने पिवळा रंग धारण केला आहे म्हणून आपण पिवळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. त्याबद्दल पुढं अजून माहिती देणारच आहे, पण थोडक्यात संक्रांतीचं फळ आणि पर्वकालात दान काय द्यावं आणि कोणत्या गोष्टी वर्ज्य कराव्यात हे थोडक्यात जाणून घेऊया. संक्रांतीनं ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतात आणि संक्रांत जिथून आली आहे तेथील जनतेला हे सुख प्राप्त होतं असं मानलं जातं. या पर्वकाळात तुम्ही दान कोणतं कोणतं देऊ शकता? तर तुम्ही संक्रांतीच्या काळामध्ये नवीन भांडं, गाईला घास, अन्न, तीळ पात्र म्हणजे तीळ घालून एखादं भांडं हे दान करू शकता. याचप्रमाणे वस्त्र किंवा घोडा इत्यादी यथाशक्ती आपण दान करू शकता. तिसरा दिवस संक्रांतीचा म्हणजे करीदिन, किंक्रांत म्हणतात. तो करीदिन आहे बुधवारी पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसला. असं म्हणतात की किंक्रांतीला घरामध्ये अजिबात किरकिर भांडणं करू नये. किंक्रांतीला आपण जो काही आपल्या घरामध्ये वातावरण असतं तर ते वर्षभर आपल्या घरामध्ये तसंच राहतं. त्यामुळं किंक्रांतीला अतिशय शांत राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. भांडणं किरकिरी घरामध्ये करायचं नाही आहे, एकमेकांचा द्वेष करायचा नाही आहे. त्याच पद्धतीनं संक्रांतीमध्ये कुठली कामं वर्ज्य केली जातात तर पंचांगामध्ये सांगितलेलं आहे की संक्रांतीला कायम बघा वर्ज्य करण्यामध्ये दात घासणं हे वर्ज्य करा असं सांगितलं जातं, पण ते काही आपल्याला शक्य होत नाही. तर आपण पुढच्या काही गोष्टीवर लक्ष केंद्रित करून त्या गोष्टी वर्ज्य करू शकतो. तसंच कठोर बोलणं, वृक्ष गवत तोडणं, गाई म्हशींची धार काढणं ही कामं आपण संक्रांतीच्या काळामध्ये करायची नाही आहे. बघा यावर्षी मकर संक्रांत पिवळ्या रंगाची पिवळ्या रंगावर परिधान तिनं केलेलं आहे, पिवळं वस्त्र परिधान केलेलं आहे, त्यामुळं पिवळ्या रंगावर संक्रांत आली असं म्हटलं जातं. त्यामुळं पिवळ्या रंगाचं वस्त्र तसेच साडी आपण हळदी कुंकाला किंवा संक्रांतीच्या पर्व काळात घालायचं नाही आहे. त्याऐवजी तुम्ही लाल, हिरवा, केशरी तसेच मकर संक्रांतीचा काळा रंग सुद्धा तुम्ही साडी परिधान करू शकता. इतर वेळेस आपण काळा रंग आपल्या हिंदू धर्मामध्ये हा पवित्र मानला जात नाही, पण संक्रांतीला काळ्या रंगाचं महत्त्व आहे. त्याविषयीचे बरेचसे व्हिडिओ मी आधीच मागच्या वर्षी पोस्ट केलेले आहेत, त्याचे लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्याच पद्धतीनं मकर संक्रांतीच्या दिवशी शक्यतो गरीब लोकांना आणि अनाथ मुलांना तुम्ही अन्नदान देऊ शकता. त्यांना तिळगुळ, तिळाचे लाडू, कपडे, धान्य, तसेच आता थंडीचे दिवस आहे, थंडीपासून बचाव करण्यासाठी उबदार कपडे, स्वेटर, चादरी किंवा खाण्याचं काहीही सामान तुम्ही या मुलांना दान करू शकता. त्यामुळे अधिक तुम्हाला पुण्य हे प्राप्त होतं. गरिबांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. सौभाग्यवती स्त्रियांनी संक्रांतीच्या काळामध्ये सौभाग्याच्या वस्तूंचं दान करायचं असतं. मान्यतेनुसार सौभाग्याच्या चौदा वस्तू दान केल्यानं आपल्या पतीचं आयुष्य वाढतं आणि घरात नेहमी सुख शांती राहते. बरं, संक्रांतीला महिलांनी कोणत्या गोष्टी पाळायच्या आहेत थोडक्यात सांगते. मकर संक्रांतीच्या दिवशी कोणाशीही रागानं बोलायचं नाहीये, कोणालाही शिवीगाळ करायची नाहीये, आपल्या तोंडून कोणतेही अपशब्द काढून दुसऱ्याचं मन दुखवायचं नाहीये. संक्रांतीच्या दिवशी स्त्रियांनी केस धुवायचे नाहीयेत. भोगीला आपण डोक्यावरून स्नान करायचे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ तुम्ही घालू शकता, गंगाजल घालू शकता. मकर संक्रांतीला बघा म्हटलं जातं तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, म्हणजे या दिवशी सगळ्यांशी आपल्याला प्रेमानं वागायचे. या दिवशी घराबाहेर आलेल्या गरजू व्यक्तींना आपल्याला मदत करायची आहे, त्यांचा कुठल्याही प्रकारे अपमान आपल्याला करायचा नाहीये. मकर संक्रांतीच्या दिवशी नवीन कामाची सुरुवात करणं शुभ मानलं जातं. नवीन गुंतवणूक, नवीन व्यवसाय, नवीन नोकरी तुम्ही जर का सुरू केली तर त्यामध्ये समृद्धी ही येते. महिलांसाठी खास टिप्स म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी रात्रीचं शिळं अन्न महिलांनी खायचं नाही, त्यामुळे तुमच्यामध्ये नकारात्मकता येऊ शकते. मकर संक्रांतीच्या दिवशी मांसाहार, दारू, कांदा, लसूण यांचं सेवन करू नये. मांसाहार तर करूच नये. आपल्या हिंदूंचा सगळ्यात महत्त्वाचा सण आहे. आपले जे काही हिंदूंचे महत्त्वाचे सण मराठी असतात त्या काळामध्ये आपल्याला नॉनव्हेज हे वर्ज्य करायचं आहे. या दिवशी शक्य होईल तितका तुम्हाला सात्विक आहार हा घ्यायचा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही गरजू वृद्ध व्यक्तींना त्रास देऊ नये आणि या दिवशी घरामध्ये मागाशी सांगितल्याप्रमाणे कलह, भांडण, तंटा किंवा वादविवाद सुद्धा करू नये. घरात माता लक्ष्मीचा यामुळे वास राहत नाही आणि आयुष्यभर कटकटी राहतात. आता संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी म्हणजे भोगीपासून संक्रांतीची सुरुवात होते. तर भोगीला काय करायचं याचे विशेष टिप्स थोडक्यात जाणून घ्या. भोगीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी जर का तुम्ही स्नान केलं, पूजा केली तर त्याचा तुम्हाला चांगलं फळ मिळतं. या दिवशी स्त्रियांनी केस त्यांचे धुवा, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ टाका आणि आंघोळ झाल्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्यानंतरच तुम्ही भोजन किंवा काही नाश्ता, चहा पाणी हे करू शकता. काही ठिकाणी बघा भोगीच्या दिवशी सुवासिनींना जेवायला सुद्धा घालतात. प्रत्येकाकडची परंपरा पद्धत वेगळी असते ते. तुमच्याकडे जर का अशा काही परंपरा असतील तर नक्कीच तुम्ही हा नियम पाळू शकता. तर भोगीच्या दिवशी पुरुष, स्त्रिया, लहान मुलं सगळ्यांनी आपले केस धुतले पाहिजे, म्हणजेच आपली वर्षभराची सगळी पीडा निघून जाते असं म्हण म्हटलं जायचं. म्हणजे बघा, पूर्वीचे लोक असे म्हणायचे, खरं आहे, ती फक्त काही अंधश्रद्धा आहे असं नाही, पण आजपर्यंत चालत आलेली परंपरा आपण देखील चालवली पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळं घरातील सगळ्यांनी डोक्यापासून तर पायापर्यंत पाण्यामध्ये थोडीसे पांढरे किंवा काळे तीळ घालून स्नान करायचं आहे. जर आजारी व्यक्तीनं भोगीच्या दिवशी अशा पद्धतीनं स्नान केलं तर त्याच्या तब्येतीमध्ये सुधारणा होते असे आपले पहिले लोक हे म्हणायचे. भोगीच्या दिवशी बघा मिश्र भाज्यांची मिश्र सगळ्या भाज्या मिक्स करून त्याची भाजी भोगीची करतात, ती आवर्जून करायची आहे. त्याचप्रमाणे बाजरीची भाकरी तीळ लावून या दिवशी भोगीच्या दिवशी केली जाते आणि घरातल्या सगळ्यांना ते आपण देवाला नैवेद्य दाखवून खायला तो प्रसाद दिला पाहिजे, कारण बाजरी ही उष्ण आहे, तीळ उष्ण आहे. सध्या थंडीचं वातावरण असल्यामुळं हा आपल्यासाठी योग्य आहार हा राहतो. जो खाईल भोगी तो राहील आरोगी अशी म्हण पूर्वी म्हणली जात होती. भोगीच्या दिवशी भाजी आणि भाकरी खावी. जर तुमच्या जीवनामध्ये पितृदोष असेल तर पितरांना प्रसन्न करण्यासाठी भोगीचा दिवस अतिशय योग्य आहे. या दिवशी तुम्ही दक्षिण दिशेला तोंड करून तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी आणि काळे तीळ मिक्स करून अर्पण करा. जल अर्पण करताना ओम पितृ देवताय नमः किंवा ओम पितृ देवो भव या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. पितृदोष दूर करण्यासाठी ही प्रक्रिया अत्यंत महत्त्वाची मानली गेली आहे. भोगीच्या दिवशी आपल्या घराच्या समोर प्रवेशद्वाराजवळ सुंदर अशी रांगोळी काढा, त्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता येत नाही. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे यावेळेस चुकूनही तुम्ही पिवळा रंग हा आपण परिधान करायचा नाहीये. आवर्जून संक्रांतीच्या दिवशी तुम्ही हा रंग अजिबात घालू नका. तुमच्या पाठीमागं यामुळं कटकटी लागण्याचे चान्सेस आहे. पिवळ्या रंगाचे पदार्थ शक्यतो खायचं सुद्धा वर्ज्य करा. किमान संक्रांतीचे तीन दिवस किंवा ज्या दिवशी तुमचं हळदी कुंकू असतं त्या दिवशी तरी तुम्ही पिवळा रंग हा खाऊ नका, म्हणजे पिवळ्या रंगाच्या वस्तू खाऊ नका. सोन्याचे दागिने पिवळे असतात तर सोन्याचे दागिने घालायचे का? तर सोन्याचे दागिने हे आपल्या सौभाग्याचा अलंकार मानले जातं आणि सोनं हे लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं, त्यामुळे तुम्ही सोन्याचे दागिने घालू शकता. मकर संक्रांतीला पिवळा रंग वर्ज्य आहे तर हळदी लावायची का? कारण हळदी कुंकू आपण महिला करतो तर हळद ही सुद्धा सौभाग्याचं प्रतीक आहे, त्यामुळे तुम्ही हळद लावू शकता, सोन्याचे दागिने घालू शकता, गजरा सुद्धा तुम्ही परिधान करू शकता. या बाबतीत काहीही शंका घ्यायचं काम नाही, कारण ह्या सगळ्या आपल्या सौभाग्याच्या सौभाग्यकारक प्रतीक आणि वस्तू आहेत, त्यामुळे तुम्ही या गोष्टी टाळू नका. तुम्ही पिवळ्या रंगाची हळद ही स्वतःच्या कपाळी लावू शकता, हळदी कुंकू वाहू शकता, सोन्याचे दागिने देखील घालू शकता. कारण एखाद्या सौभाग्यवतीची निशाणीच असते की आपण मंगळसूत्र गळ्यामध्ये घालतो, कानातले घालतो, त्यामुळं सौभाग्य प्रतीक असलेल्या या सोन्याच्या वस्तू तुम्ही घालू शकता.
संक्रांतीला पिवळा रंग जरी निश्चित असला तरी आपण दागिने हे घालू शकतो, कारण तो शृंगार आहे आणि सौभाग्यवती स्त्री हे सोन्याचे दागिने घालू शकतो. त्याचप्रमाणे गजराही घालू शकता. इतर रंग तुम्ही या संक्रांतीला परिधान करा. मकर संक्रांतीसाठी कुठले पाच ते सहा कलर आहेत त्याचा व्हिडिओ मी लवकरच पोस्ट करेन. संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजनामध्ये सुद्धा तुम्ही हळदी कुंकवामध्ये हळद ही लावावी, कारण हळदीला जेवढं महत्त्व हिंदू धर्मामध्ये आहे तेवढंच महत्त्व पिवळ्या रंगाला देखील आहे. परंतु यावर्षी पिवळ्या रंगावर संक्रांत आल्यामुळे बराच गोंधळ निर्माण झाला आहे. फक्त वस्त्र परिधान करणं हे वर्ज्य करायचे, बाकी तुम्ही हळदी वापरू शकता. अशा पद्धतीनं आजच्या व्हिडिओची तुम्हाला मी माहिती दिलेली आहे. जर का अजूनही काही तुमच्या शंका असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये विचारा. व्हिडिओ आवडल्यास इतरांसोबत नक्की शेअर करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.